स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. 1 BHK, 2 BHK flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. 8767169304, 7218682821, 8788543141. मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या जमिनीसंदर्भातील अडचणींबाबत सुरुवातीपासूनच आमच्याकडून सकारात्मक प्रतिसाद राहिला आहे. सुरुवातीला काही अटी आम्ही ठेवल्या होत्या, परंतु नंतर जनहितासाठी त्याही मागे घेतल्या. त्यामुळे आमच्याकडून आता तरी कुठल्याही प्रकारची अडचण नाही. अपिलात गेलेल्या ज्या व्यक्तीची सही राहिली आहे ती घेण्याची जबाबदारी आमदार केसरकर यांनी स्वीकारली होती, परंतु या विषयावरून कुठेतरी आमच्यावरती अंगुली निर्देश केला जात आहे, हे थांबायला हवं असं मत युवराज लखमराजे भोसले यांनी व्यक्त केलं आहे.
भरपूर थोडे वर्षापासून आणि इलेक्शनच्या अगोदरपासून मल्टीस्पेशालिटीचा विषय चालू होता आणि कुठेतरी आपल्या कॉटेज हॉस्पिटलकडे तो विषय म्हणजे मल्टीस्पेशालिटीचं स्थापना होत होतं. तर आपलं राजकारण वर्षानुवर्ष आपण जमिनी दिलो आहे, म्हणजे आपण गार्डन असेल, आपले वरती नरेंद्र टाकीत असेल ती जागा पण दिली होती, आपली नगरपंचायत दिली होती, शिल्पग्राम असे भरपूर प्रचंड जागा आपण समाजसेवासाठी दिले होते. तसंच आपलं आता सध्याचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं पण जागा आपण तयार आहे द्यायला. आणि इलेक्शनच्या अगोदर आणि इलेक्शनच्या नंतर पण दोनदा आपण कागदपत्र विषय केलं होतं. त्याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी पण सही केली होती, राजेसाहेब राणी साहेबांनी पण सही केली होती. ते विषय दोनदा झाले. त्याच्यामध्ये काय टर्म्स आणि कंडिशन्स होते, ते सरकारचे टर्म्स अँड कंडिशन्स होते, आपले होते आणि आपण त्या पद्धतीने केले. त्याच्यामध्ये नुसतं एक पार्टी असेल त्यांची काही सही झाली नाही आहे आणि त्याच्यावरून तो प्रश्न रखडले गेला आहे. पण मला नुसतं नागरिकांना आणि सगळ्यांना कळवायला पाहिजे की राजघराणं असेल म्हणजे राजेसाहेब आणि राणीसाहेब असतील, त्यांची सही त्याच्यावर झालेली आहे आणि ते इलेक्शनच्या अगोदर झालेली होती. त्याच्यानंतर काहीतरी बदल केले होते कागदपत्रामध्ये आणि त्याच्यानंतर इलेक्शनच्या नंतर पण अजून एक कागदावर परत सही झाली होती आणि त्याच्यावर कलेक्टरची पण सही झाली होती. त्याच्यामध्ये प्रशासकीय म्हणजे वकील असतील शासनाचे आणि आमचे वकील पण असतील, शामराव सावंत असतील, अखेरकर असतील आणि आंबे असतील, त्यांनी सगळ्यांनी ते सगळं कागद ठरवून आपण ते ड्राफ्ट करून ते केलं होतं कागद. पण ह्या काय कारणामुळे तो रखडला जातोय, एक म्हणजे एक मनुष्य काय एक व्यक्ती ते सही करत नाही आहे. तर मला वाटतं की आमदार असतील, आपले स्थानिक आमदार असतील, दीपकभाई केसरकर असतील, त्यांनी पण भरपूर प्रयत्न केले. म्हणजे आमच्यावर पण चर्चा केली होती, दुसरे पार्टीवर पण भरपूर चर्चा केली आणि त्यांचे पण प्रयत्न भरपूर होते त्याच्यामध्ये. पण मला वाटतं की आपण आता ते कुठेतरी लोकांच्या हितासाठी आहे, ते आरोग्य सेवेसाठी आहे. तर मला वाटतं की आपण म्हणजे राजकारण पण असेल, लोकं पण असतील आणि आपले स्थानिक आमदार पण असतील आणि आपले पालकमंत्री निलेश साहेब असतील, नितेश साहेब असतील, तर त्यांनी आपण एक ठामपणे आपण डिसिजन घ्यायला पाहिजे की ह्या पुढच्या काळामध्ये एक 15 दिवस असतील का एक महिन्यामध्ये ती सही होत नसेल तर कुठेतरी एक दुसरा जागा बघा, काय कुठेतरी एक दुसरी काहीतरी कारवाई करा. कशाला उगाच वेळ काढणं, ते एक उत्तर आणि उत्तर मिळणार नाही आपल्याला आणि कुठेतरी आपण नुसतं ह्या गोल गोल चक्करमध्ये फिरतोय. तर मला वाटतंय की लोकांच्या आरोग्य सेवासाठी आहे आणि तो एक मोठा प्रश्न आहे. आणि समजा इथं होत नसेल, आमचं इच्छा आहे इथं व्हायला, म्हणजे राजघरांची इच्छा आहे आणि इथं हॉस्पिटल झालेलं पण होतं, म्हणजे अगोदर हॉस्पिटल होतं आहे आणि राजघरांनी स्थापना पण केली होती तेव्हा, तर तिथंच झालं तर अतिउत्तम आहे. पण काय कारणामुळे होत नसेल तर कुठेतरी सुविधा आजूबाजूच्या परिसरामध्ये पण झालं तर ठीक आहे. कशाला उद्या आजच्या परिस्थितीमध्ये आपल्याला गोव्याला जायला लागतो, ते 50-60 किलोमीटर आहे, तर इथं 1-2 किलोमीटर आजूबाजूला झालं तर असं मला वाटत नाही नागरिकांना गैरसोय होईल. तर माझी प्रक्रिया आणि राजघरांची प्रक्रिया ती आहे की कुठेतरी ती हॉस्पिटल स्थापना व्हायला पाहिजे आणि काय कारणामुळे थांबत असेल तर कुठेतरी त्याला एक ठाम करून डिसिजन घेऊन कुठेतरी एक मुदत देऊन त्यांनी ते ठराव घ्यायला पाहिजे. ती आमची प्रक्रिया आहे. आपल्याला काय प्रश्न विचारायचे असतील तर 100% आपण विचारा.
सांगायचं गेलं तर आमच्याकडून.
हां,
कुठले तिकडचे एक भाग आहे तो कुठं क्वार्टर जुना इमारत आहे आणि ते आहे, आणि तो भाग आहे तो दुसरा भाग आहे नवीन बिल्डिंग बांधलं.
जुना इमारत. हो हो,
तर आता केसरकर साहेबांना कुठं बांधलं म्हणजे
नवीन इमारतीमध्ये.
नवीन नाही, नवीन नाही.
नाही नवीन इमारत, नवीन
त्याशिवाय आपला काय?
जुनी इमारती आहेत ना, ज्या इमारती आहेत उभ्या
हा
हां,
त्या स्ट्रक्चरवर वाढवायचो.
नाही, आता तुम्ही तिथं वाढवलं तर तो ऐतिहासिक बिल्डिंग आहे, हेरिटेज बिल्डिंग आहे.
येस, बरं, हेरिटेज आहे.
हो,
माझं काय मान्य नाही, पण त्यांनी पण केव्हा केसरकर साहेबांनी पण प्रपोज केलं होतं की केव्हा नवीन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येणं, ते नवीन स्पेशालिटी हॉस्पिटल त्याच्या मागे येणार होतं आणि ती बिल्डिंग तशीच राहणार होती.
बरोबर.
तर आम्हाला वाटतंय की ऑलरेडी ऐतिहासिक स्थळची बिल्डिंग आपली आहे आणि अजून अशी बिल्डिंग राहिले नाही आहे, तर चुकीचं होईल की कुठेतरी अजून एक ऐतिहासिक बिल्डिंग कुठेतरी नुकसान होईल.
येस.
आपले तलाव आहे आणि असंच काहीतरी गेलं तर मग काय राहणारच नाही सावंतवाडीत. तर म्हणून ती प्रक्रिया आहे.
जर जर त्याने जुन्या इमारतीमध्ये केलं, म्हणजे जर ते चालेल का?
100
म्हणजे जुन्या इमारतीला जर करून नवीन इमारत तुम्ही म्हणता ती ऐतिहासिक वास्तू आहे, तर म्हणजे आपल्याकडे मोती तलाव आहे, ते तर ढासळू देऊच नाही.
नाही, आमचा काही प्रश्नच नाही. हो,
परंतु जर नवीन इमारत जी आता शासनाने ज्याच्यावर खर्च केला आहे तिथे जर 7 मजली उभारली गेली,
आपली त्या जागामध्ये ना खरं म्हणजे आपली मालकी नाही आहे. कुठं नवीन बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये आपलं, त्याच्यामध्ये काय हरकत नाही, हा काय नाही त्याच्यामध्ये आपलं.
आलं आलं लक्षात.
काही नाही आहे,
नाही नाही, मालकी म्हणत नाही, परंतु शासनाची जर असते तर तिथे 7 मजली जर परवानगी दिली.
नाही, करून दे, 100% करून दे. आता सध्या गावात चर्चा आहे की राजघराणा कशाला सही करत नाही आणि तो विषय, म्हणून आपण एक प्रेस घेतला आणि म्हणून आज मी बोलतोय की आपण सही केलेली आहे आणि काय कारणामध्ये राहिलेलं आहे आणि ते राहिलेलं ते आपण प्रशासनाला विचारून घ्या, ते सांगतील, सरकार सांगतील, तर त्यांना माहीत आहे एक्झॅक्टली की कशामुळे ढकलले गेलेलं आहे. आणि आम्ही अजूनपर्यंत आमची इच्छाच आहे आणि राजघराण्याची दरवेळची इच्छा असते की म्हणजे लोकांची सेवा करायला, आणि त्या अनुषंगाने आपण जमीन देतो, कुठलीतरी कोणाची सेवा असेल आणि आरोग्य सेवा ते सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर 100% आम्ही देऊच. जी जुनी जागा पण होती हॉस्पिटलची, ती पण जागा आम्हीच दिलेली अगोदर, तर ती पण द्यायला आपल्याला काय हरकत नाही आहे. आपण एक कोर्ट मॅटर होतं तर आपण तडजोड करून आपण त्याच्यामध्ये मिटवलेलं आहे, त्याच्यामुळे सरकार पण सही केलं, सरकारचे प्रतिनिधी कलेक्टर साहेबांनी सही केलेली आहे, सरकारकडून म्हणजे मुख्यमंत्री मंत्रिमंडळामधून तो पण निर्णय पण आलेला आहे. तर कशामुळे थांबलेले आहे ते मला वाटतं तुम्ही सरकारला विचारू शकता, कलेक्टर साहेबांनी कोणाला असेल ते विचारा, कशाला आम्ही सांगणं ते चुकीचं होईल, आणि एवढंच आम्ही सांगू शकतो त्याबद्दल.
आमच्याकडून सगळं झालेलं आहे. आमचं म्हणजे राजी, आम्ही राजी,
आम्ही सांगितलेलं आमचं सगळं झालेलं आहे, आमचं अजूनपर्यंत लोकांच्या सेवासाठीच आम्ही हा इथं आणि लोकांच्या सेवासाठीच आम्ही इथं असणार आहे.
आम्ही राजी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.